आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत आठ फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. आठ फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. सतराशे चौदा छत्रपती शाहू महाराज आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांच्यात कळवण येथे तह झाला. अठराशे सदोतीस रिचर्ड जॉन्सन हे सिनेटने निवडलेले अमेरिकेचे पहिले आणि एकमेव उपराष्ट्रपती बनले. अठराशे एकोणपन्नास रोमन प्रजासत्ताक स्थापन झाले. एकोणावीसशे चार जपानी सैन्याने रशियाच्या नियंत्रणाखालील पोर्ट आर्थरवर अचानक हल्ला केला, ज्यामुळे रशिया आणि जपानी युद्धाची सुरुवात झाली. एकोणावीसशे छत्तीस सोळा सप्टेंबर एकोणावीसशे पस्तीस रोजी नोंदणीकृत बँक ऑफ महाराष्ट्राने काम सुरू केले. एकोणावीसशे बेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानने सिंगापूरवर कब्जा केला. एकोणावीसशे एकाहत्तर अमेरिकन शेअर बाजाराचा निर्देशांक नॅसडॅक सुरू करण्यात आला. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर अमेरिकन अंतराळ स्थानक स्कायलॅबला भेट देणारी शेवटची मोहीम स्कायलॅब फोरचे कर्मचारी चौऱ्याऐंशी दिवस अंतराळात राहिल्यानंतर पृथ्वीवर परतले. दोन हजार पंधरा नीती आयोगाची पहिली बैठक झाली. दोन हजार बावीस ऑलिम्पिक दोन हजार बावीस हिवाळी ऑलिम्पिक चीनमधील बीजिंग येथे आयोजित करण्यात आले. बीजिंग येथे उन्हाळी आणि हिवाळी ऑलिम्पिक दोन्ही आयोजित करणारे पहिले शहर बनले. आठ फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. सोळाशे सत्याहत्तर जॅक्स कॅसिनी फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ. सतराशे डॅनियल बर्नौली डच गणितज्ञ. अठराशे अठ्ठावीस जूल्स वर्न फ्रेंच लेखक. अठराशे चौवेचाळीस गोविंद शंकर शास्त्री बापट भाषांतरकार. अठराशे सत्त्याण्णव डॉक्टर झाकीर हुसेन भारताचे तिसरे राष्ट्रपती. एकोणावीसशे पंचवीस शोभा गुर्टू शास्त्रीय गायिका. एकोणावीसशे एक्केचाळीस जगजीत सिंग गझल गायक. एकोणीसशे त्रेसष्ट मोहम्मद अझरुद्दीन भारतीय क्रिकेटपटू. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रणवीर ब्रार भारतीय शेफ. आठ फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. एकोणीसशे सत्तावीस बाळकृष्ण बुवा इचलकरंजीकर ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक. एकोणीसशे एकाहत्तर डॉक्टर कन्हैयालाल मुन्शी मुंबईचे पहिले गृहमंत्री. एकोणीसशे पंच्याऐंशी विल्यम लियन्स जॅग्वार जॅग्वार कारचे सहसंस्थापक. एकोणीसशे चौऱ्याण्णव गोपाळराव देऊस्कर ख्यातनाम चित्रकार. एकोणीसशे चौऱ्याण्णव यशवंत नरसिंह केळकर कवी. एकोणीसशे पंच्याण्णव भास्करराव सोमन भारताचे माजी नौदल प्रमुख. एकोणीसशे नव्याण्णव डॉक्टर इंदुताई पटवर्धन आनंदग्रामच्या संस्थापिका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.